नमस्कार मित्रांनो, आणि तुमचं स्वागत आहे आपल्या लई दिवसानंतरच्या ब्लॉग्समध्ये. तर आज काय नाही, थोडंसं कामानिमित्त म्हणजे होतो बिझी, त्यामुळं काही टाईम भेटत नव्हता ब्लॉगिंगला, कुठं बाहेर पण जाणं होत नव्हतं. पण आता ते आमचं काम एक्स पोस्टपॉन झाल्यामुळं, सॉरी एक्सपॉन नाही पोस्टपॉन झाल्यामुळं आता आम्ही चाललो आहे मस्त. आमचा प्लॅन दुसरीकडे जायचा होता, पण तो लेट उठायला लेट झाल्यामुळं तो कॅन्सल केला. आता दुसरीकडे चाललो आम्ही. तर तुम्ही ब्लॉग नक्की बघा. मी लई दिवसांनी ब्लॉग पण म्हणतो, मिनी ब्लॉग पण बनवणार आहे. तुम्ही चला यूट्यूबला पहा लवकर जाऊन, आता मी टाकणारच यावेळी हा ब्लॉग लवकरच. सो चला आता बघू कोणची काय काय तयार झाली. आणि मी मस्त की रेडी झालो आहे. आता चला मी दाखवतो कोण काय काय करते. इकडे अंशूला कपडे घालायचं काम चालू आहे, त्याला मस्त कपडे दाखवले कोणते घ्यायचे ते घातले. इकडे आजीबाई बसली आवरून मस्तपैकी. इकडे आमच्या वहिनीने मस्त स्वयंपाक बनवला नाही का, आमचं शिदोरी घेऊन जायला मस्त चपात्या बेसन वर उपवासाचं उपवासाच्या माणसांना त्याचं त्यांच्या त्यांना हे मस्त चहा बी झालाय, दूध गरम करू राहिलाय. आणि आता आम्ही पुढच्या दहा मिनिटात लगेच इथून फ्लाय करणार आहे, म्हणजे निघणार आहे. तर इथं अंशू बसला इथं. आता आम्ही चाललोय गाडीला नाही का, पाणी बिनी मारायचं थोडंसं नाही का, ऑइल पाणी चेक करायचं गाडीचं, ते चेक करू आणि आपण आता निघूया. सो चला मी पार्किंगला आता करतो, पार्किंगला गाडी बघतो, साफ करतो थोडीशी आणि पाणी मारून गाडी काढतो वरती पार्किंगमध्ये. आता आमचा नाश्त्यासाठी ब्रेक झाला आहे. आता आम्ही मस्त नाश्ता करायला थांबलोय. मिसळ घेतली मी, इकडे रस्सा वडा आहे आणि सगळे मस्तपैकी आलाय कांदा बिंदा पाव. आम्ही आलोय ना आता बहिणीच्या घरी आलोय. आमचे प्लॅन प्रत्येक ठिकाणी चेंज झालेले आहे, प्रत्येक मोडवरती आमचे प्लॅन चेंज झाले. आता आम्ही आलोय बहिणीकडं आणि आता आम्ही दोन चाललोय नेमदरीला.
हिचा कोणता व्हिडिओ व्हायरल झाला होता रे?
सो कोणचा वहिनीचा कधी कोणता ते ते लोकांचा कॉपी करून टाकला होतो.
हिचा हिचा पाच हजार सबस्क्रायबर झाले. माझ्या पप्पांना गणपती आणला.
हे पहा आमचे काय म्हणताय मेंबर, म्हणे वहिनीचं चॅनल सबस्क्रायबर वाढले, कशामुळे वाढले म्हणते. हे बघा नाटवांड पाटवांड. अंश मस्त जेवण करतोय आता आत्याच्या घरी येऊन. अंश जेवण करतो भाऊ, जेवण करतो. आता आम्ही बहिणीच्या घरून निघालोय, आम्ही चाललोय आता नेमदरीला आमच्या दैवताला. तर आम्ही चाललोय आता मस्तपैकी नेमदरीच्या दिशेने. सो चला आता आम्ही तिथे जातो, दर्शन घेतो. डब्बा आणलेला आहे आम्ही घरूनच, नाश्ता झाला मगाशी मिसळायचा, पण आता मस्त की डब्बा खातो करून आणलेला आहे. आम्ही झाड बघणार आहे मस्त की जेवणार आहे, पण पाण्याची कमतरता आहे आमच्याकडं, पण बघू आपण काहीतरी ऍडजस्ट करू.
अरे हो, बाटल्या घ्यायला आहे पण तिथं पण ना.
तिथं आहे आपण बॉटल भरून घेऊन पाणी.
नाही नाही, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊ, भाजी घेऊन येतात.
हे बघा झालंय आमचा बघा म्हणून
भाजी आणले आणले बनवून सगळं.
सगळं आणलंय बनवून आम्ही, आणि याला खायचं हॉटेलमध्ये. लय नमुना आहे आमच्याकडचा, याला नुसतं हॉटेल तर खायला लागत आहे आम्हाला.
नाही.
पहा परम सुंदऱ्या आडव्या आल्या, परम सुंदऱ्या.
निवत पाणी ठू
तिथं जेवण करू मस्त त्या हॉलमध्ये.
तिथंच आपण जेवलो होतो तेव्हा तिथं.
हा आम्ही बाई तू नव्हती मागच्याच वाटतं आम्ही गेलतो होती.
होती का? खिचडी होती, उपवास होता काहीतरी.
हा
मिरच्या खाल्ल्या होत्या बाईनं.
आता आम्ही पोचलो पण दर्शन पण झाले. आतमध्ये काय व्हिडिओ किंवा फोटोग्राफी अलाउड नाही आणि भरपूर गर्दी आहे. आता हे चालू आहे ना नवरात्र, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. आमचं दर्शन पण झालेलं आहे मस्त. सो आता आम्ही आमच्या आणलेल्या डब्याची पूर्तता करून ते जेवण संपून टाकायचा विचार चालला आहे. बघू आता पुढे जाऊन काय करतो आम्ही. तुझ्या नाकात दोन दोरा. अंशू ए बोरा पेढा खातो तू? मला दे बाबा पेढा, मला दे.
चला बाहेर जत्रात फिरू. माणसाला ते रिंगा रिंगाचं घ्यायचंय, टाकायचं.
देते मला पेढा दिला. ए मला पेढा दिला बघ.
त्याच्या आजीनं त्याचं ते हरून दिलं.
दर बाबू घे, तू खा. म्या खाला तू खा. म्या पुरा खाल.
मला दे सोन्या, मला दे, माझ्या दे, मला दे.
मा काका जीव द्याचा लय, काकाला पेढा दिलाय. पप्पाला दे बाबू. अरे पप्पाला डायरेक्ट तोंडात घालतोय. आईला कसलं पोर आहे, मग हातावरून उचलून घेतला बापा तोंडात घालतोय. कसलं पोर आहे रे. आईला नको ना, नको आईला, आईला नको पिल्या. घे खाऊन तू, घे खाऊन. त्यानं तोंडात घालून घेतलं पण तुम्हाला दिलं नाही.
मारती कशा
हे बघा बळजबरी बळजबरी, हे बघा बळजबरी करताय. अंशू एक नंबर. टाळी देते मला, दे टाळी, टाळी दे, टाळी दे बाब्या, टाळी दे. एक नंबर.
नाच खायचा
बुशिंग.
बुट नको त्याच्या तोंडात.
कुलस्वामी देवीचं दर्शन करून आणि वडच्या खंडोबाचं दर्शन करून आता रिटर्न निघालो आम्ही पुण्यात जायला. तर ना मस्त आमची गँग झोपली सगळी निवांतमध्ये. मी ड्रायव्हिंग करतोय, मम्मी पण झोपली, मम्मी जागी होती, बाई जागी तेवढी. इकडे हा झोपलाय मागं, ऐंशी ना ऐंशीची आई झोपली आहे म्हणजे वहिनी. आणि आम्ही चाललोय आता रिटर्न. आता आलोय आम्ही तीस एक किलोमीटर लांब. आता थोडं राहिले पन्नास एक किलोमीटर जायचं. पन्नास नाही पण चाळीस पंचेचाळीस किलोमीटर राहिले. सो चलो जाऊया आपण रिटर्न. ना आता इथं ना खेडच्या घाटात आलोय. खेडच्या घाटात एकदम मध्यभागी आल्यानंतर आहे ना एक वेगळाच ठिकाण आहे, म्हणजे साईडला हे आणि एकदम पुढचा व्ह्यू जर तुम्हाला पाहायचं का पाहायचं का एक नंबर आहे. हे बघा इकडं पुण्याला जातो हा रोड, हा हायवे खालून, आणि इकडं नाशिक साईडला जातो. एक नंबर नजारा, एक नंबर व्ह्यू बघायला. आणि आता थोडा थोडा पाऊस पण यायला लागलाय मस्तपैकी. आमचं दर्शन बिर्शन होऊन झालंय. आता आलोय आम्ही आणि आम्ही आता मस्त इथं पाच दहा मिनिटं थांबणारे, फोटो बिटो काढतो आणि आम्ही कलटी हाणणारे. आपल्या काय जवळ राहिला तर दहा किलोमीटर, दहा दहा नाही पंचवीस ते तीस किलोमीटरच्या आसपास राहील. एक पंधरा वीस पंचवीस मिनिटाचा रोड आहे. जाऊ लवकर आपण.